कार्यक्रमाचं प्रस्ताविक आणि पाहुण्यांचं आगमन. या ठिकाणी वहिनी साहेबांचं आगमन झालेले ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, जिल्हा परिषद सदस्य आणि आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान. आपण युट्यूबला पाहिलं असेल, रोज पाहत असाल की वहिनी साहेबांच्या रोज कार्यक्रमात महिलांची संख्या लक्षणीय असते आणि त्यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. नाईकबोमवाडीचा आवाज फलटणपर्यंत पोहोचेल का असं जर टाळ्या वाजवल्या सर्वांनी, जरा जोरदार वाजवा. त्याचबरोबर स्वराज पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय भैयासाहेब यांचाही सन्मान या ठिकाणी झालेला आहे. ॲडव्होकेट निकम साहेब, सर्वच मान्यवर, आपण कार्यक्रमाला सुरुवात केली आणि प्रस्ताविकाला मी उभा असताना थोडंसं मध्यंतरी डिस्टर्ब झालं. बऱ्याच जणांच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आज नाईकबोमवाडीच्या स्टेजवरती मिळणार आहेत आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या तोंडून ऐकण्यापेक्षा ज्यांचं भारतामध्ये, दिल्लीमध्ये ज्यांचं नाव आहे असे सन्माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांचं आगमन झाल्यानंतर ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. परंतु या ठिकाणी प्रास्ताविकात मी जास्त वेळ न घालवता आजचा हा खटाटोप कशासाठी आहे हे मी फक्त सांगणार आहे. आज मगाशी मी सांगत होतो की रविवारीच कार्यक्रमाची वेळ होती, परंतु रविवारी तिकडे मांडला कार्यक्रम झाला आणि त्यामुळं थोडंसं आपल्याला आज आजचा आजची वेळ आपल्याला घ्यायला लागली. आणि आजच्या दिवशी खूप काही चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे, स्नेहभोजनही आहे नंतर. परंतु इथं तुम्हाला सर्वांना दादांचे बोर्ड दिसत असतील आणि नाईकबोमवाडीमध्ये एम I D C झाली ती बऱ्याच जणांना खरं वाटत नव्हतं. त्यामुळं शिंदे साहेब, आम्ही भैयासाहेब काय केलं की बॅनरवरतीच ती गॅझेट राज्यपालाचं लावले. आता तरी लोकांना खरं वाटावं. म्हणजे काही लोकांना असं वाटत होतं की झाली का नाही एम I D C कुणास ठाऊक नाईकबोमवाडीत, म्हणून काही लोकांना समजण्यासाठी गॅझेट लावलं. आणि इतकं मोठं काम, आमच्या गावची लोकसंख्या मी मगाशी सांगितलं, या ठिकाणी सुशांत भैया एक निंबाळकर या ठिकाणी आपले या ठिकाणी नाईकबोमवाडीमध्ये स्वागत करण्यात येत आहे. राहुलजी पिसाळ यांचाही सन्मान या ठिकाणी स्वागत करतोय मी. आपण वरती यायचं आहे. या ठिकाणी नाईकबोमवाडीमध्ये एम I D C झाली. त्यानंतर आज आणखी काही तुम्हाला एक सुखद धक्का मिळणार आहे, ते पण दादा सांगणार आहेत.
त्यानंतर नाईकबोमवाडीच्या एम I D C ला जोडणारा रस्ता पाच कोटीचा रस्ता मंजूर झाला आणि रस्ता मंजूर झाल्यानंतर त्याचं सुद्धा बऱ्याच जणांना असं वाटतं की पाच कोटी, ज्यांना पाच कोटी किती शून्य असतात हे माहित नसतं, अशी लोक चौका चौकात बसून म्हणतात पाच कोटीचं झाले होय, जरी पाच रुपये एवढं त्यांना काय त्यांना वाटतं. तर त्याचं सुद्धा आम्ही मंजूर कामाचे पत्र छापलेलं आहे. आता तरी डोळ्यांनी बघून लोकांनी जागं व्हावं की खरोखरच रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा माढ्याचे खासदार का लोकप्रिय झालेले आहेत. ते इतक्या छोट्या गावामध्ये गावच्या लोकसंख्ये एवढे कोटी आले तरी सुद्धा बऱ्याच जणांना असं वाटतं की कुठलं होतंय, काय होतंय. तर त्यासाठी हा सभेचा खटाटोप आणि या ठिकाणी सर्वच मान्यवरांनी मनावरती घेतलं. खरंच नाईकबोमवाडीला जाऊन आपण एखादा चांगला कार्यक्रम घ्यावा आणि हा त्यासाठी हा खटाटोप केलेला आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी मतदारांना त्याचबरोबर लोकांना गंडवलं जातं, सांगितलं जातं, कारण राजकारण हे राजकारण हा शब्दच असा आहे की राजकारण त्याला कुठलंच कारण लागत नाही. म्हणून ते राजकारण शब्दातच असं आहे की राजकारण म्हटलं की त्याला कोणतंही कारण लागत नाही, कशावरनं बी माणूस नाराज होतो. बऱ्याच जणांची नावं आम्ही काल पत्रिका छापली, बऱ्याच जणांनी आमच्याकडून पण काही गडबडीत चुका झाल्या. लोकांना लोकांना असं वाटत असेल की नावात काय आहे, पण एखाद्या भावकीतल्या माणसाचं पत्रिकेत नाव न टाकता बघा ते येतच नाही कार्यक्रमाला. नावात काय आहे, नावात बरंच काय असतं. तुम्हाला माहित आहे का, धीरूभाई अंबानीची दोन मुलं आहेत, एकाचं नाव मुकेश आहे आणि एकाचं अनिल अंबानी आहे. आता नावाची गंमत सांगायची झालं तर मुकेश त्याच्या नावातच कॅश आहे, पण तो खरोखरच गडगंज संपत्ती त्याच्याकडे आहे. आणि अनिल अंबानी हा नील कधीच नील झाला नाही, तो त्याचा निरंक दाखलाच कधी मिळाला नाही. म्हणजे असे काय गमती जमती असतात. आज बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टीचा वापर या ठिकाणी होणार आहे, परंतु सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये एवढंच मी सांगू इच्छितो की जाता जाता एकच तुम्हाला गंमत सांगणार आहे. मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नाही, कुठल्या नेत्यावरती बोलायचं नाही, कुठल्याही माणसावरती वाईट शब्द बोलायचे नाही, परंतु दादासाठीच हे सगळं चाललंय.
तर या ठिकाणी तुम्हाला एक गंमत सांगतो की लोकांना गंडवलं कसं जात. म्हणजे एखादं काम नाही झालं, एखादं काम केलं नाही केलं तरी लोकांना कोणत्या पद्धतीने हाताळायचं ही अत्यंत काही लोक हुशार असतात. एका गावामध्ये एक मोठा असा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या ठिकाणी एक साधू माहिती सांगायला येणार होता गीतेतला अठरावा अध्याय. आणि लोकांची गर्दी तोबा जमली आणि गर्दीमध्ये आल्यानंतर साधू उभा राहिले आणि सांगितलं गावातल्या लोकांना, गीतेतला अठरावा अध्याय कुणा कोणाला माहिती आहे? तर गावातली लोक काही सुशिक्षित होती, काही अशिक्षित होती. गावातली लोक म्हणले आम्हाला नाही माहिती साधू, तुम्हीच सांगा, कारण आम्ही हे सगळं ऐकायला बसू. ते साधू उठले आणि म्हणले, गीतेतला अठरावा अध्याय तुम्हाला कोणाला माहित नाही ना? उद्या पुढच्या वेळेस येताना काय करा, गीतेतला अध्याय पाठ करून या आणि मग मग मी तुम्हाला माहिती सांगेन. मग तो काय म्हणला, गीतेतला अठरा अठरावा अध्याय कुणालाच माहित नाही ना, आणा गहू तांदूळ डाळ काय असेल ते चला. लोक मुकाट्याने म्हणली खरंच आपलं चुकलं, कारण गीतेतला अठरावा अध्याय आपल्याला माहितच नाही. पुढच्या आठवड्यात लगेच सांगितलं, पुढच्या आठवड्यात साधूला सांगितलं, पुढच्या आठवड्यात आम्ही गावकरी सगळा गीतेतला अठरावा अध्याय पाठ करू. मग गीतेतला अठरावा अध्याय गाव अख्खं पाठ करून आलो. पुढच्या आठवड्यात लगेच त्यांनी सांगितलं गीतेतला अठरावा अध्याय कुणा कोणाला माहिती आहे? ते म्हणले सगळ्यांनाच माहिती आहे. ती म्हणला जी गोष्ट सगळ्यांना माहिती आहे ती सांगण्यात काय पॉइंट आहे? आणा गहू तांदूळ डाळ. लागा लागा म्हणले ही गंडावतय बरं का. मग गावातल्यांनी विचार केला, निम्या जणांनी म्हणायचं पाठ आहे, निम्या जणांनी म्हणायचं पाठ नाही. कारण पहिल्यांदा पाठ नव्हता तेव्हा काय म्हणले, जी गोष्ट तुम्हाला माहिती नाही ती सांगण्यात काय पॉइंट आहे? पाठ केला म्हणले जी गोष्ट तुम्हाला माहिती आहे ती सांगण्यात काय पॉइंट आहे? पुढच्या वेळेस गावाने विचार केला की निम्या जणांनी म्हणायचं पाठ आहे, निम्या जणांनी म्हणायचं पाठच नाही. पुढच्या आठवड्यात तसंच झालं. ते आलं म्हणले कसं काय गीतेतला अठरावा अध्याय कोणा कोणाला माहिती आहे? निम्या जणांनी हात वर, निम्या जणांनी खाली. ज्यांना अठरावा अध्याय माहिती आहे त्यांनी, ज्यांना माहित नाही त्यांना सांगा. चला आणा गहू तांदूळ डाळ. लगा ही गंडवा गंडवी. तशी काही गोष्टी आपल्या संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. राजकारणी ह्या गोष्टी करत असतात. मला सांगायचंय काय की जी काम करताय, जी व्यक्ती आपल्यासाठी धडपडते, खरं तर नाईकबोमवाडीच्या इतिहासामध्ये आज आमचं गाव इतकं छोटं आहे, त्या छोट्या गावामध्ये खरोखरच शिंदे साहेब देणाराचे हात हजारो दुबळी आमची जोळी. या ठिकाणी इतकं जबरदस्त असं एम I D सीचं प्लॅनिंग आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं आम्हाला फोन येतात की नाईकबोमवाडीमध्ये एम I D C झाली. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान वाटतो. टीव्हीवरती कधी कधी सांगितलं जातं, बातमीत सांगितलं जातं. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की या ठिकाणी दादा तर खासदार दुसऱ्यांदा होणारच आहेत, पण या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने सांगतो की निश्चितपणे शिंदे साहेब आपल्याला, कलेक्टर साहेब, वकील साहेब, नक्कीच दादांचा केंद्रीय मंत्री म्हणून या ठिकाणी पुढचा सत्कार घ्यायला आपल्या सर्वांना यावं लागणार. या ठिकाणी मी प्रस्ताविकामध्ये एवढंच सांगतो, त्यानंतर दादा आल्यानंतर काही गोष्टीचा उहापोह होईल, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत कुणीही खुर्ची सोडायची नाही किंवा जिथं बसलाय ना तिथंच बसायचं आहे आणि सगळ्या प्रश्नांची उत्तर अचूक आणि ट्रान्सपरंट, हा सूर्य हा जयद्रथ, ह्या गोष्टी आपण सर्वांनी पाहायच्या आहेत. या ठिकाणी प्रास्ताविकेच्या निमित्तानं मी एवढंच बोलतो आणि थांबतो. या ठिकाणी पवार साहेबांना विनंती करतो की पुढील वक्त्यांना आपण निमंत्रित करायचं आहे.